Ajit पवारांवरून राष्ट्रवादी आणि मनसेत जुंपलेली आहे. पुण्यात उपमुख्यमंत्री नसतानाही धरण वाहू लागलं अशा शब्दात Raj Thackeray ंनी अजित पवारांवर टीका केली होती आणि त्यावर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींनी पलटवार केला होता. टोल आणि भोंग्याचं आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवर बोलू नये अशा शब्दात अमोल मिटकरींनी सुनावलं होतं. त्यानंतर मनसेनंही मिटकरींवर निशाणा साधलाय. हिंमत असेल तर अजित पवारांनी स्वतःचा पक्ष काढावा आणि 2 आमदार निवडून आणावे असं आव्हान गजानन काळेंनी दिलंय. तर अजित पवारांमुळे मिटकरींना विधान परिषदेची जागा मिळाली, त्यामुळे त्यांना बोलावं लागतं अशी टीका मनसे नेते संदीप देशपांडेंनी केली आहे.
पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये, पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही, या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का?
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहाद्दर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे. नव्या नवरीचे 9 दिवस म्हणून कुठंतरी पुण्यात भेट द्यायची, ज्या व्यक्तीला NDRFचा साधा लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतोय, म्हणजे मला असं वाटतं अलीकडच्या काळातील राजकारणातला हा सर्वात मोठा जोक आहे.
अमोल मिटकरींचं असं झालं आहे, त्यांना एकतर Ajit Pawar साहेबांमुळे मिळालेली विधान परिषद आहे, त्यामुळे कोणी काही बोललं तरी त्यांना उत्तर द्यायचंच आहे. मला तर वाटतं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे अमोल मिटकरी यांनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे आम्ही ज्या काय भूमिका घेतल्या त्या लोकांसमोर घेतल्या, खुलेआम घेतल्या, त्याच्यामध्ये कुठलीही लपवाछपवी नाही. जी भूमिका घेतली ती स्पष्ट घेतली आणि लोकांसमोर घेतली. आम्हाला कधी मास्क लावून रात्री अपरात्री चेहरे लपवून आम्हाला कुठे फिरावं लागलं नाही, जे त्यांच्या नेत्यांना फिरावं लागतं. त्यामुळे त्यांनी पहिले त्यांच्या नेत्यांची काळजी करावी, ज्यांना तोंड लपवून सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या, त्यांनी आमच्याबद्दल बोलायची गरज नाही.
Zee 24 taas.